राष्ट्रवादी काँग्रेस काही नाही अभूतपूर्ण अभूतपूर्व अनुभव आहे आम्ही बैठक आयोजित याच्यासाठी केली आहे की आता सगळ्या कार्यकर्णांचा समन्वय तर झालेलाच आहे इकडे आम्ही एक एक यंत्रणा कशी आपण इलेक्शनमध्ये काय काय करायला पाहिजे याच्या सध्या त्यांच्या काही सूचना आणि आमच्या काही सूचना असं मिळून आजपासून लोकांना ते राखडा तयार करून मग तिथून पुढे कामाला लागतील तसंच आमचा राऊंड झाला आहे सर्व विद्यमान आमदार आणि माजी आमदार सर्वांचा एक एक राऊंड झालेला आहे तर एक समन्वय म्हणा की गेट टुगेदर असल्यासारखं म्हणा जसं आज ईद मिलाप आहे तसं आमच्या कार्यकर्त्यांचा मिलाप आहे पण हे पहिल्यांदा होतंय का कारण जे कार्यकर्ते पहिल्यांदा हो आता हे आम्ही आमची युती आहे ना त्याच्यामुळे वरती दिल्लीत आणि राज्यामध्ये जशा खुर्च्या लावून बसणार तशा आम्ही पण बसणार राष्ट्रवादीचे <laughs> हो त्यांचंही स्वागत आहे पण काय वाटतं की सगळे पक्ष एकत्रित आल्यानंतर याच्यावर आत्ता मी फार भाष्य नाही करणार पण नक्कीच याची ताकद वाढलेलीच असणार आहे आणि हे विषय वेगळा आहे हा लोकसभेचा विषय आहे लोकसभेमध्ये एक असा चेहरा लागतो जो चेहरा या सगळ्यांना एकत्र बसवू शकतो एकत्र बांधू शकतो कारण लोकसभेची निवडणूक ही वेगळी असते या सगळ्यांच्या मुद्द्याच्या पार असते तर ते करण्यात बऱ्यापैकी यश आम्हाला आलेलं आहे सर्वजण एका मुखानी या लोकसभेच्या विजयाच्या दृष्टीने कामाला लागले आहेत विजय तर निश्चित आहे आता किती ताकद वाढेल कळेल चार जूनला बऱ्यापैकी त्याच्यावर सगळ्यांना कळेल की काय काय आम्हाला फायदा या सगळ्या गोष्टीचा झालेला आहे मला याच्यावर काही टिप्पणी करायची नाही कारण याच्याविषयी काय बोलायचे ते मी सभेत बोलेन मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत तर... राह